धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. नराधमाला शिक्षा आमच्या मुलीला न्याय. धिक्कार असो, धिक्कार असो. आमच्या मुलीला न्याय, महिलांना न्याय, आमच्या बहिणीला न्याय, प्रशासनाला जाग, आमच्या महिलेला न्याय, आमच्या बहिणीला न्याय, प्रशासनाला जाग, प्रशासन, प्रशासन, प्रशासनाचा प्रशासना.
या ठिकाणी एक 3-4 दिवसापूर्वी निवेदन दिलं. भाऊंनी सांगितलं होतं, कारवाई झाली नाही तर आम्ही घोडेगावमध्ये महिलांच्या वतीनं पुन्हा एकदा या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर उपोषणाला बसू, आंदोलन करू. प्रकार एवढा भयानक आहे की बदलापूरच्या प्रकारानंतर सुद्धा हा प्रकार महाराष्ट्रामध्ये अजूनही थांबला नाही. पुण्यासारख्या ठिकाणी, पिंपरी चिंचवड असेल, त्याच्यानंतर अजून बऱ्याचशा ठिकाणी असे प्रकार घडले. म्हणजे आरोपींचा, बदलापूर प्रकरणामधला आरोपीचा एन्काउंटर होऊन सुद्धा आरोपी म्हणजे लोकांमध्ये अजून बदल झाला नाही, भीती लोकांमध्ये नाही आणि अत्यंत खालच्या प्रकारची वागणूक आज समाजामध्ये आपण पाहतो की लहान
सुरक्षा, आमच्या मुलीला सुरक्षा.
प्रशासनाचं करायचं काय? प्रशासन.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
आमच्या बहिणीला न्याय, आमच्या बहिणीला न्याय, आमच्या मातेला न्याय.
पाहिजे. संस्थेला जाग, माझ्या बहिणीला न्याय, माझ्या मुलीची सुरक्षा. तुम्हाला आम्हाला हवं काय? तुम्हाला आम्हाला काय हवंय? तुम्हाला आम्हाला हवं काय? तुमच्या माझ्या बहिणीला सुरक्षा, माझ्या शिक्षण घेणाऱ्या मुलीला सुरक्षा.
या नराधमाचं करायचं काय? याचे तोडा हात पाय. या नराधमाचं करायचं काय? या नराधमाचं करायचं काय? अशा सगळ्या नराधमांचं करायचं काय? माझ्या बहिणीला सुरक्षा, आम्हाला न्याय, आमच्या बहिणींना सुरक्षा, आमच्या मुलींना सुरक्षा. या नराधमाचं करायचं काय? या नराधमाचं करायचं काय? या नराधमाचं करायचं काय?
आमच्या मातेला न्याय, आमच्या मातेला न्याय. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. आमच्या बहिणीला न्याय, आमच्या मातेला न्याय, आमच्या भगिनीला न्याय.
प्रशासन, प्रशासनाला न्याय, या बहिणीला न्याय.
बडबड करू आपल्या स्वतःच्या मुलीवर अत्याचार झाला असं समजून आपण आज इथे आलो आहोत. असे होऊ नये म्हणून आपली मुलगी असेल, बहीण असेल, मावशी असेल, आत्या, कोणी कोणी किती नाते आहेत एका स्त्रीवर, आहे की नाही? असं झालं नाही पाहिजे. मग आपण इथे आलोय सरकारच्या दाराशी, पोलीस स्टेशनला, त्यांना आपण असं सांगूया की आम्हाला तुम्ही पैशा, लाडकी बहीण आली, मग लाडकी बहिणीसाठी तुम्ही लाडकी बहीण म्हणजे सुरक्षा द्या की सुरक्षा आम्हाला मिळालीच पाहिजे. मला शिक्षा झालीच पाहिजे. मराठा शिक्षा झालीच पाहिजे.